मार्गशीर्ष महिना अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र महिना यंदा एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मार्गशीर्ष महिना आलेला आहे. मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिना एवढाच पवित्र मानला गेला आहे. या महिन्यात माता लक्ष्मीची उपासना, कारण भगवान विष्णूंची सेवा करणं, दानधर्म करणं अतिशय महत्त्वाचं मानलं गेलं आहे. या मार्गशीर्ष महिन्यातही सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजेच मार्गशीर्ष गुरुवार. आता भले तुम्ही मार्गशीर्ष गुरुवार करणार असाल किंवा नसाल, पण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही गोष्टीचं पालन करणं आपल्या घरात महत्त्वाचं आहे. ते कुठले, महिलांनी कुठल्या चुका करू नये तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता मार्गशीर्ष महिना म्हटलं तर सगळ्या महिलां सगळ्या महिलांचा जिव्हाळीचा विषय मार्गशीर्ष गुरुवार. यंदा चार गुरुवार आलेले आहेत. चौदा गुरुवार हा अठरा डिसेंबरला आहे आणि पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबरला असणार आहे. अठरा डिसेंबरलाच आपल्याला व्रताची सांगता करायची आहे, व्रताचे उद्यापन करायचं आहे. बऱ्याच घरात मार्गशीर्ष गुरुवार नाही केले जात, भले तुम्ही गुरुवार करणार असाल किंवा नसाल. काही चुका आहेत ना ज्या आपल्याला आवर्जून पाळायच्या आहेत. सगळ्यात आधी ज्या पद्धतीने श्रावण महिन्यातही काही नियम अटी असतात ज्याचं पालन आपण करत असतो आणि काही ठिकाणी आहे की अजूनही मार्गशीर्ष महिना खूप पवित्र आहे आणि लोकं त्याचं पालन करतात, पण काही घरात काही चुका केल्या जातात. आता गुरुवार म्हटलं तर आपण उद्यापन किंवा सेवा, मग माता लक्ष्मीची सेवा करत असतो, उपासना करत असतो, पण त्याच्याबरोबर काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याही करणं महत्त्वाचं आहे. शक्य असेल तर संपूर्ण मार्गशीर्ष महिना आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. कृपया करून सगळ्या महिलांना विनंती आहे की घरात मार्गशीर्ष महिन्यात मांसाहार होणार नाही. कारण बघा, पहिल्या पाच सहा दिवसामध्ये तर मल्हारी षडरात्र उत्सव तेवढ्यात तर आपल्याला मांसाहार करायचाच नाही आहे, तर नाही होत. मग लगेच अगदी दोन दिवसातच आपल्याला सगळ्यात महत्त्वाची सेवा की आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. थोडक्यात बघायला गेलं की तर या आठ दहा दिवसामध्ये तर आपण आपल्या घरातच मांसाहार होणार नाही. त्याच्यानंतरचे पंधरा दिवस पाळले तर काय हरकत आहे. कारण काही महिलांचं तर असं आहे की ताई आम्ही गुरुवारचे उपवास करतो, मग बुधवारी मांसाहार केला जातो. तर मी तुम्हाला तेच सांगितलं की मांसाहार करू नका तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आणि मल्हारी सप्तशती जे काही आपण सेवा करणार आहोत षडरात्र उत्सवमध्ये सुद्धा मांसाहार होणार नाही आणि गुरुचरित्र पारायणाच्या कालावधीमध्ये सुद्धा अजिबात करायचं नाही आहे. मग नंतरचे पंधरा दिवस पाळले तर काय बिघडतं. शक्य असेल तर आवर्जून घरात मांसाहार करू नका. पण अडचणी येतात, मग ताई ताई आमच्या घरातले खातात, आम्ही नाही खात, मग आम्ही सेवा नाही करू शकत का? तर सांगून बघण्याचा प्रयत्न करा, समजवण्याचा प्रयत्न करा, ऐकलं तर उत्तम आहे, नाही तर मग आपण आपली सेवा चालू ठेवणार आहोत. पण कसं होतं ना की आपण खूप जीव तोडून सेवा करतो आणि म्हणजेच आता घरचे म्हणतील आता तुझं गुरुचरित्र पारायण झालं आहे, मग मग आम्ही खाऊ नाही शकत. तर मग आता जर तुमचा जो बिझनेस असेल की ताई आमच्याकडे म्हणजेच आम्ही मेस चालवतो, तो तेव्हा आम्हाला करून द्यावं लागतं. जर तो तुमचा उद्योगधंदा आहे आणि त्याच्यावर जर तुमची ती तुमची रोजीरोटी आहे आणि तर त्याचा त्याग करू नका. म्हणजेच तुम्हाला जर ते करूनच द्यावं लागत असेल तर मग ते तुम्हाला करावंच लागेल, कारण आपलं काम हे पहिलं आहे. मग ते आता लोकं खाणार आहेत, मग त्यांना आपण बदलू शकत नाही. तर मग तुम्ही करू शकता, पण तुमच्या घरात तुम्ही खात नाही आहे हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून मांसाहार वर्ज्य करावा. संपूर्ण मार्गशीर्ष महिना तेवढाच पवित्र आहे. भगवान विष्णूंची सेवा करण्यासाठी हा खरंच खूप महत्त्वाचा महिना मानला गेला आहे. मार्गशीर्ष महिन्यात तेवढे लग्नकार्यसुद्धा आहे. जर तुम्हाला बाहेर जाण्याची वेळ आली मग जर असेल तर पराण्य शक्यतो वर्ज्य करावा. आणि जर तुमची कुठली सेवा चालू असेल म्हणजे संकल्पयुक्त सेवा चालू असेल तर अर्थात तुम्ही पराण्य वर्ज्य करू शकता, माहेरचं खाऊ शकता. अगदी गुरुमाऊलीसुद्धा म्हणतात की काही महिलांचं तर असं आहे की आम्ही गुरुचरित्र पारायण आमच्या माहेरी करतो, तर माहेर माहेरचं आईबापाचं तुम्ही खाऊ शकता, काही अडचण नाही आहे. पण बाकीच्यांच्या घरचं न खाण्याचा तुम्ही प्रयत्न करा. त्याच्याबरोबर येतं की हो, तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये जसं आपण व्रतवैकल्य करत असतो ना, तर त्याच पद्धतीने आपल्या घरातलंही आपलं घरातलं वातावरणही तेवढंच चांगलं शुद्ध असणं, माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी, गुरूंची सेवा करण्यासाठी तुम्ही स्वतःला विलीन करावं. तुम्ही मंत्रमुग्ध होऊन सगळ्या सेवा कराव्यात. कोण काय बोल कोण काय बोलत आहे किंवा कोण तुम्हाला काहीतरी बोलत आहे आणि कोणीतरी मग तुम्हाला नावं ठेवत आहे, त्याच्यापेक्षा सेवा महत्त्वाची आहे. तुम्ही ती सेवा प्रॉपर करावी. कोणी तुम्हाला काही बोलतंय, काहीतरी तुम्हाला चिडवत आहे, कोणीतरी तुम्हाला नावं ठेवत आहे, तर मला असं वाटतं की प्रत्येकाचा लेखाचोखा हा परमेश्वराकडे आहे. मग आपण त्याला उत्तर देण्यापेक्षा वेळ आल्यावर प्रत्येक गोष्टी त्याला उत्तर ती देतच असते. मग तुमचं काम आहे की सेवा करणं. प्रत्येक स्त्री आपल्या कुटुंबासाठी करत असते. आपला नवरा आहे, आपल्या घरातले व्यक्ती आहेत, मुलं बाळं आहेत, त्याच्यासाठी ती सेवा करत असते. म्हणून कोण काय बोलतंय तर त्याच्यापेक्षा तुम्ही आपले चांगले राहावा हे तेवढं महत्त्वाचं आहे. दुसरं आता गुरुवार आहे, मग ताई गुरुवारी आम्ही केस धुवू शकतो का? तर कारण मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार आहेत. मग असं म्हणतात की बऱ्याच महिला गुरुवारी केस धुवत नाहीत. मग आता ताई बुधवारी, आता बऱ्याच वेळा अशा कमेंट येतील की ताई बुधवारी आम्ही मांसाहार खातो आणि गुरुवारी केस धुवू का? तर आता केस धुतल्यावर शरीरातला मांसाहार जाणार आहे का? म्हणून सांगते की मांसाहार वर्ज्य करावा. पण आधी काही कारणांमुळे, आपल्या संसारिक अडचणीमुळे आपल्याला गुरुवारी केस धुवायचीच असतात. पण एक सांगायचं आहे की ब्रह्मचर्याचं म्हणजेच एक दिवस तुमचं बुधवारी जर ब्रह्मचर्याचं उल्लंघन झालं तर ब्रह्मचर्यांचं ब्रह्मचर्याचं उल्लंघन आणि तुमचे केस धुण्याचा काही संबंध नाही आहे. आणि तुमच्याकडे जर असंच असेल तर मग तुम्ही बुधवारीच डोकं धुवून घ्या आणि मग बुधवारी ब्रह्मचर्याचं पालन करावं की जेणेकरून गुरुवारी डोकं धुण्याचा तुम्हाला प्रश्न येणार नाही. आणि गुरुवारी केस धुवू नये असं म्हणतात, तर त्यामागची कहाणी मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर तर गुरुवारी शक्यतो केस धुवू नये, गुरुवारी घराची स्वच्छता पण करू नये. घराची स्वच्छता म्हणजे लादी पुसू नये किंवा मग मग म्हणतो ना की संपूर्ण जाळजळमाटं काढू नये. तर तर या मार्गशीर्षच्या गुरुवारी सुद्धा ते नियम लागू होतात. आता गुरुवारी लादी पुसू नये म्हणजे काय की आपलं घर स्वच्छच असतं. फक्त एक दिवस तुम्ही संपूर्ण घर व्यवस्थित झाडावं, फरशीला आराम द्यावा, म्हणजे आपल्याला पण आराम मिळेल. तर मग गुरुवारी केस पण धुवू नये. बाकी मग तुमची इच्छा, ज्याला जसं वाटतं तर त्यांनी तसं करावं. तुम्हाला वाटतं ना की मला गुरुवारी केस धुवायचे आहेत, काही होत नाही, मग तुम्ही करू शकता. तर त्या त्यामागची कहाणी आहे, बाकी तुमची इच्छा. मग तुम्ही घर झाडू शकता. म्हणजे काय की घरात साफसफाई करायची नाही आहे असं नाही म्हणत, पण घर झाडू शकता. जो काही आहे ना, आपण संपूर्ण म्हणतो ना की आपण घराची स्वच्छता करणं, जाळं जळमाटं काढणं किंवा मग फॅन साफ करणं, तर या गोष्टी तुम्हाला करायच्या नाही आहेत. फक्त जी काही मग जागा आहे ना मग आपल्या घराची, तर ती स्वच्छ करू शकता. आता ताई अहो मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार आहेत आणि तुम्ही सांगता की फरशी नका पुसू, तर तुम्हाला मग तुम्हाला पण सांगेल की जिथे तुम्ही मांडणी करणार आहात ना, आई लक्ष्मीची आपण सेवा करत असतो ना, आणि घरात तेवढी स्वच्छता, कारण जोपर्यंत घराला फरशीला आपण फडका मारत नाही तोपर्यंत आपल्या पण त्या जीवाला शांतता लागत नाही. तर मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, तर बुधवारी तुम्ही फरशी पुसून घेतली ना, मग तुम्ही गुरुवारी जिथे तुम्ही मांडणी करणार आहात ना, तर ती जागा फक्त स्वच्छ करावी आणि संपूर्ण घरात मग तुम्ही गोमूत्र शिंपडू शकता. घरातल्या स्वच्छतेने नक्कीच माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. पण ज्या घरात ना बायकांचा, आईचा, बायकोचा, बहिणीचा अपमान होतो ना, तर त्या घरात किती पण पण सुशोभीकरण करा आणि त्या घरात कधीही माता लक्ष्मी टिकत नाही. म्हणून जर मार्गशीर्ष व्रताचे गुरुवार करायचे आहेत आणि मग ताई तुम्ही सांगता की तुम्ही फरशी नका पुसू, तर आदल्या दिवशी तुम्ही फरशी पुसून घेऊ शकता. दुसऱ्या दिवशी फक्त घर झाडावं आणि जो जागा आहे मग काही ठिकाणी देवघरासमोर मांडणी केली जाते, तर काही ठिकाणी फक्त दुसऱ्याच ठिकाणी मांडणी करू शकता. तर तेवढी जागा स्वच्छ करावी की जेणेकरून ज्या काही निगेटिव्हिटी आहेत, कारण गोमूत्र खूप प्रभावीशाली आहे आणि आपल्या घरातली ज्या काही निगेटिव्हिटी आहेत तर त्या बाहेर काढण्यासाठी म्हणून शक्यतो गुरुवारी फरशी पुसू नये आणि गुरुवारी केस पण धुवू नये. तर ज्याने त्यांनी आपापले घरचे नियम पाळावे, कारण एखाद्या कारण एखादी गोष्ट सांगून जर घरात वादविवाद होत असेल आणि गुरुवारच्या दिवशी कटकट होत असेल तर त्या गोष्टीला काहीच अर्थ नाही आहे. म्हणून या गोष्टीचं पालन करणं महत्त्वाचं आहे. बाकी मग तुम्ही भले तुम्ही गुरुवार तुम्ही मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार तुम्ही उपवास करा नका करू, पण तुम्ही मांडणी करू शकता. तुम्ही उपवास करा नका करू, पण तुम्ही सेवा करू शकता. तुम्ही उपवास मार्गशीर्ष महिन्याचा उपवास किंवा गुरुवार करा नका करू, पण मग मांसाहार नाही होणार याची काळजी घ्यावी. नव्याण्णव टक्के स्त्रिया आहेत ना ज्या गुरुवार करतात आणि त्यांना ना गुरुवारच्या व्रताचे प्रचंड अनुभव आलेले आहेत आणि सातत्याने अगदी आपली आजी, आई आई आपण स्वतः आपल्या सासूबाई सगळ्या ही सेवा करतात, मग आपल्याला करायला काय हरकत आहे? तर नक्कीच ही सेवा करावी आणि आई भगवतीची सेवा करावी. तर तुम्ही या गुरुवारचं अवचित साधून माता लक्ष्मीची सेवा करावी. त्याच्यामध्ये कुंकुमार्चन येतं, त्याच्यामध्ये महालक्ष्मी अष्टकम अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. मग आपल्या घरात जर एवढ्या चांगल्या गोष्टी घडत आहेत तर मांसाहारचा त्याग केला तर काय बिघडतं? किंवा फरशी सांगितलेली आहे, गुरुवारी फरशी पुसू नाही. मग जर तुमची इच्छा असेल तर मग तुम्ही फरशी पुसू शकता, मग त्याच्यामध्ये गोमूत्र टाकून तुम्ही क्लीन करू शकता. मग पण पुसू नाही, केस वगैरे धुवू नये, ब्रह्मचर्याचं उल्लंघन होणं आणि केस धुण्याचा परस्पर काही संबंध नाही. मग ताई, आमचा मासिक धर्माचा पाचवा दिवस आहे, मग काय करू शकतो? तर चौथा दिवस आहे तर बघा, मासिक धर्माचा जर चौथ्या दिवशी जर गुरुवार आला तर मग चार दिवस पाळायचे असतात. मग बाकी तुमची इच्छा, डबल आंघोळ करून डोक्यावरून आंघोळ करून तो काही दिवस बदलत नाही, तो काही तास बदलत नाही की चला आता दोन आंघोळ केल्यावर मग लगेच दोन दिवस वाढी होतील असं काही होत नाही. म्हणून चौथा दिवस असेल तर मग उपवास करावा किंवा मग तुम्ही सेवा तुम्ही करू नये, सगळं मंत्र स्तोत्र तुम्ही कहाणी श्रवण करू शकता. ताई, पाचवा दिवस आहे तर चौथीचा दिवस मग आम्ही डोकं धुतो आणि मग पाचव्या दिवशी डोकं धुवायची गरज नाही. त्यात काय चार गुरुवार आहेत, डोकं धुवू नये आणि फरशी जी आहे ना तर ती पुसू नये. बाकी तुमची इच्छा, तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही करावं, कारण तुमचे कर्म चांगले आहेत तर मग फरशीपासून तुमचे काही कर्म खराब होणार नाही आहेत. पण त्यामागची जी काही कहाणी आहे असं सांगतात की गुरुवारी शक्यतो ही कामे टाळावी. मग बाकी काय करायचं कसं करायचं हे तुमच्या हातात आहे. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.